नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी कोथिंबीरीची वडी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, एक जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे. मला जेवढं तिखट हवं आहे तेवढी मी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरची घ्या. लसूण थोडा जास्त घ्यायचा. आणि बघा, ही कोथिंबीर आता मी छानपैकी साफ करून घेणार आहे. देठं कवळी कवळी देठं घ्यायची. आणि या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. कोथिंबीर बघा स्वच्छ करून घेतलेली आहे, कवळी कवळी देठं घेतलेली आहेत. चला तर आता हिला मी धुवून घेते आणि कट करून घेते. कुठलीही पालेभाजी असू द्या, पाण्यामध्येच ठेवायची थोडा वेळ, म्हणजे जी काही माती लागलेली असते ना ती तळाला जाऊन बसते आणि सर्व भाजीची माती निघून जाते. तर हिला चांगली मी आता ठेवते थोडा वेळ अशीच. हे बघा, कोथिंबीर मी अशाप्रमाणे बारीक चिरलेली आहे आणि चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवलेली आहे. आता हिला थोडा वेळ मी अशीच सुकवून घेते, जास्त पण सुकवायची नाही, तिचा हिरवागारपणा असा निघून जाईल. थोडंसं पाणी निघस तोपर्यंत अशीच ठेवायची. वाटून घेणार आहे दरदरीत. वाटणामध्ये बघा मी जी मिरची घेतलेली आहे तिचे बघा असे तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमच जिरी घेतलेली आहे, आलं आणि लसूण. आता ह्याला मी पाणी न टाकता वाटून घेणार आहे. दरदरीत घ्यायचं वाटून, पेस्ट करायची नाही. 3 वाट्या कोथिंबीर आहे बघा. आता 1 वाटी मी चण्याचं पीठ घेते. कोथिंबीरीमधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. जर पाणी जास्त असेल तर चण्याचं पीठ जास्त लागेल आणि कोथिंबीरीची चव येणार नाही, चण्याच्या पिठाची चव येईल. म्हणून कोथिंबीर चांगली अशी धुवून पाण्यामध्ये निथळून घ्यायची. पाव वाटी तांदळाचं पीठ घेते, 2 चम्मच तीळ घेते, सफेद तीळ आहेत. करल येण्यासाठी लाल तिखट घेते आणि हळदी घेते. वाटलेले हिरव्या मिरचीचं वाटण घेते, ओवा घेते. मी हाताने चांगला चोळून घेतलेला आहे. चण्याचं पीठ असल्यामुळे मी ओवा घेतलेला आहे, पचायला हलकं जातं. चवीपुरतं मीठ टाकते. आता हे सर्व मी एकत्र करते आणि ह्याचा चांगला असा घट्टसर गोळा करून घेते. पीठ थोडंसं लागू शकतं.
कोथिंबीर आहे ना, कोथिंबीरीला किती धुतलं निथळत ठेवलं तरी थोडंसं पाणी सुकतं. हे बघा, पीठ कमी पडलेलं आहे. आता मी थोडंसं अजून पीठ टाकते. हे बघा, छानसर असा घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी थोडंसं तेल टाकते. तेल ह्याच्यासाठी टाकायचं, ज्यावेळेस आपण वड्या उकडायला ठेवतो ना तर चाळणीला लागणार नाहीत आणि वड्या चांगल्या अशा सॉफ्ट होतील. पीठ मळून झाल्यावर थोडंसं असं ठेवायचं, म्हणजे चण्याचं पीठ मसाले वगैरे ह्याच्यामध्ये चांगले मुरतात. आता हे बघा, ह्याचं आहे ना मी असे छोटे छोटे असे मुटके करून घेते. हे बघा, असे करायचे, जास्त जाड नाही करायचे, नाहीतर आतमधून कच्चं राहील. हे बघा, आता असे मी सर्व मुटके करून घेते. चाळणीला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे बघा असं ठेवलेलं आहे. टोपामध्ये बघा पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही टोप भरून, नाहीतर वडीला लागून वडी पाण्यामध्ये मिक्स होईल. आणि आता ही चाळण मी ह्या टोपावर ठेवून घेते. मी काही कुकरमध्ये नाही शिजवून घेणार, उकडून घेणार, मी टोपामध्येच घेणार आहे. चव छान लागते. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे. आता झाकण ठेवते. बघायचं सारखं सारखं, नाहीतर टोपातलं पाणी संपून करपेल वडी, म्हणून मध्ये मध्ये चेक करायचं. जर पाणी संपलं तर पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं टोपामध्ये. आता ह्याला मी छानपैकी उकडून घेते. वड्या बघा चांगल्या थंड झालेल्या आहेत. आता मी कट करून घेते. वड्या बघा मी अशा प्रकारे कट केलेल्या आहेत. बघा ह्या साईजच्या, जास्त पातळ नाही करायच्या, नाहीतर वातड लागतील. आणि जर कट होत नसतील तर सुरीला थोडंसं तेल लावायचं, मग कट करायचं. वड्या तळण्यासाठी बघा मी गॅसवर कढई ठेवून तेल टाकलेलं आहे. आता मी एक एक वडी सोडून घेते. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर वडी लाल होईल पटकन आणि आतमध्ये कच्चं राहील. लो टू मीडियमवर चांगल्या अशा तळून घ्यायच्या. मी सांगायचं विसरूनच गेले. साधारण मला 1 वाटी आणि छोटे 4 चम्मच बेसन पीठ लागलेलं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना ते चम्मच. हे बघा वड्या छान अशा तळलेल्या आहेत, लालसर. थोडं थोडंसं टाकून तळायचं. आता मी काढून घेते एका डिशमध्ये. हे बघा छान अशा कुरकुरीत वड्या तळलेल्या आहेत. आता मी अशाच प्रकारे सर्व वड्या तळून घेते.
तयार झालेल्या आहेत बघा सर्व वड्या तळून, वरून कुरकुरीत आणि आतमध्ये चांगल्या अशा नरम झालेल्या आहेत. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.